बाकी तो- तोंड भाजेल. तर आपण आणले छान अशा आईस्क्रीम गावात उन्हाच्या कारात मका भरली आम्ही म्हणून.
चुप चुप.
आणि बाळ बी खात या. आय आजीला खाऊन दे ना. होय आजी.
अग बाय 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 बाय.
बाद झालं मामा, आता सर्दी होईल. शुभ्रा बाद झालं.
बस का?
तर मकाच्या पिशव्या भरल्यात आम्ही दहा बारा दहा बारा आणि भरायच्यात. कवा भरायच्या आहे ती? औ
हं, भरायचे घेऊन उतरले.
ऊन उतरल्यावर होय. बाद झालं. गार आहे गार. काय?
वाढू म्हणती मला काय आणलं काय आणलं.
हा पिशवीकडं पळतच सुटली.
बस का?
खा खा.
बस आता, आता बस.
ए चार म्हणते.
<laughs> आईस्क्रीम कडे वळ.
गार लागते.
हम्म नको बाळ, गार लागते.
बस आता, बस आता,
पण असू द्या, ऊन आहे नाही काय एवढं तेवढं चारलं तरी उन्हाचं
बस खाली.
खाली नाही बसणार.
थंडगार आहे. खाली नाही बसणार, बघू माझ्याकडे.
हं.
चल
तुझ्या मम्मीकडे आहे.
आय आता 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 काय खरं नाही. हम्म. आहे.
अगं चार की.
सारखी सारखी थोडं.
हम्म.
सर्दी व्हायचा कारच आहे.
आपण तिला आणली, आपल्याला आणली का? हम्म भाकरी देऊ का तुला भाकरी? हम्म ती तिकडे द्यायची, तिला आजीचीच खायची आहे. होय
खायचंच वस्तू आहे म्हणून कसं कळतंय?
मग सगळं माहित असतं तिला काय खायचंय काय नाही. हम्म हम्म बस झालं आता.
तिला काय माहिती आपण खावा आणलाय म्हणा.
हम्म
हो. <laughs>
तर असू द्या बाय सगळ्यांना या मस्त अशी आईस्क्रीम खायला. बाळाने काय आम्हाला व्हिडिओत बोलूनच दिलं नाही. तिथं चाललंय, तुझं चाललंय ना? बाय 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 कर.